अयो पांडु अन्ना, इन्हें हमारे जेब का पाकिट मारा
अरे हरामखोर,
और हमको चक्कू बता को. अयो देखो वो नहीं करता छो, हमारा लुंगी ढिल्ला हो जाएगा.
अरे दुसऱ्याच्या पाकिटमध्ये तुझ्या बापाचा माल काय रे?
अहो, एका आठवड्यात दहावी वेळ याला पकडून द्यायची. आम्हाला काय हेच उद्योग आहे का?
अरे आम्ही काय दुकान उघडून बसलोय? तुम्ही जा बघू, चला चला तुम्ही.
पांडु स्वामी, इनको छोड़ो मत,
हा,
अरे जा थोडे, जा चाल.
नहीं तो ये हमारा लुंगी ढिल्ला कर देगा. अयो छोड़ो छोड़ो मत.
चले चले अण्णा, अरे
काय रे फुकण्या, लोकांचे खिसे कापतोस काय?
त्यांचं काय ऐकता हवालदार साहेब, माझा खिसा समजून मी हात घातला, त्यात त्यांचा खिसा निघाला, त्याला मी काय करणार?
हो, तू तरी काय करणार?
मारता कशाला?
माझा गाल समजून मारला, आता तुझं थोबाड निघेल त्याला मी काय करणार?
ए, कुणा बडवतोय?
सिंगल फसली, चाकू लावतोय बघ की.
हा अरे कोण आणत्या तू?
राम राम मामा.
जा चाल, पुन्हा असं करू नका, चाल.
ए अरे सोडू नकोस, ते पुन्हा पाकिट मारील.
अरे मी तंगडी तोडीन, तू कशाला काळजी करतो? चाल रे.
मामा नवीन भरतीतला दिसतो वाटतं.
हम्म. ए आता जातोस का लाथ घालू एक? हे जाऊ दे. हे बघ, तू काय खातोस बोल. मटन चाप, आलू मटर, चिकन बिर्याणी, भेजा, कटलेट, काय खातोस बोल. हा आत्ताच समोरच्या इराणीकडे ऑर्डर देऊन आलो मी.
पण कशा करता?
अरे आज माझा वाढदिवस समज.
नको बाबा, भारी पडतो तुझा वाढदिवस. मागच्या टायमाला असा साजरा केला आणि सगळे पैसे मला भरावं लागलं.
अरे संकट कुणावर येत नाहीत बाबा. एवढा मोठा राम, अरे त्याला पण वनवास भोगावा लागला. मग तू कुठल्या झाडाचा पाला?
हो ते बी खरं मला.
<laughs> पण आज काळजी करू नकास.
असं
<laughs> हे बघ,
खरंच की.
हा
आता कशाने फुगणार रे खिसा?
बाळसं धरलंय.
खिशानं?
तुला नाही काय या काय झालं रे?
मला वाटलं साहेबच आला वाटतं. येता येता मला कोण चालू नको खाली, पुन्हा पुसावं लागतं रे.
नाही ते कळलं. ए इतका
त्या आईला आणलंय बघ त्याने. माझ्या कुठे गेलं? हेंडका गेला आहे का रे?
ए ये घे, ये घे पहिले, ये घे.
दोन्ही कशाला मला देतोय?
ए राहू दे की.
हा हे तुझं.
हा
काय मस्त घाण ती.
वास येतोय मन.
वास वासली मसाला इराणीच आहे ना. आणि काय म्हणतात क्या भेजा खावा इराण्याचा ना.
इराणी इराणी.
नाही, आमच्या म्हातारीचा बी भेजा चांगला असतो,
हा
इराणी तिला मारतो.
हा हा हो असते हातोडी असते.
काय बनवण्याच्या हातोटी हातोटी येऊन नळी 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 बेस्ट.
हा काय रे बाबा,
सांगतो ना,
सावकार सावकार सावकार.
एका दणक्यात ओढून घेतलं मग सगळी नळी क्लिअर. आईला नळीत माणूस कसा? बघू बघू.
आयला गेला वाटत.
एकशे बासष्ट. कोणाच्या लग्नाची मेजवानी चालली आहे? हात नको लावूस. ते पारा करायला येतं का जेवायला येता? हे शरम, इतकं खाणं कोणी दिलं बोल? नो पार्किंगच्या जागी उभा असलेल्या गाड्या आम्ही हटवायच्या आणि तुम्ही तर प्लेटी उडवायच्या. बेशरम, नालायक, जाता नाक्यावर. बोल.
<laughs> राम राम हवालदार.
राम राम. मग बोर्ड वाटला का?
जरा चला की चहा पाणी घेऊया, चला.
एका फटक्यात पाणी काढीन. काय लिहिलंय बोर्डावर?
No parking, गाड्या उभ्या करू नये.
म्हणजे मी गाडी एका घोडा आहे रे.
काय नाही हवालदार, जरा विडीचं बंडल घ्यायचं होतं म्हणून थांबलो.
मला बंडल मारू नकोस. चाल उचल डबडा.
जरा विडीचं पेटवून द्या.
बेडी सकाळी गाडी पेटवीन. बेडी पेटवू जा. आले चौकीमध्ये साहेब आमच्या बेचाळीस पिढ्या खाली काढतोय आणि तुम्ही आमचा तेरावा घालता काय रस्त्यात? चाल उतार, चाल चाल चाल. ए नरसाळ्या, ए चाल जाऊ दे, चाल. आले का फटक्यात टायर फोडीन सगळं. पुन्हा दिवसाचं लायसन्स आहेत लागमाई टाकेन तुला. आला मला रस्त्यावरचा हवालदार समज काय रे? ए बिनबुडाच्या, फार गल्लीपासून दिल्लीपर्यंत बोंब आहे माझ्या नावाची. हम्म तुझ्या नम्रावर डांबाला फासतो म्हणजे कळेल. नाही मी हे पडल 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 पडल. अरे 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 पळतो कुठं? हे पत्ता देऊन जा. उद्या पोलीस स्टेशनला ये, नाही तर वाट बघतो मी तुझी.
स्मगलिंगची घड्याळ हजार बाराशे तरी असतील नाही? जास्तच असतील. कमीत कमी दोन अडीच लाखाचा माल आहे. शाबास पांडू, आज तू जे काही केलंयस त्याची तारीफ करावी तेवढी थोडीच आहे. ही घड्याळ पकडताना तुला गुंडांच्या टोळीशी सामना द्यावा लागला असेल. ते दहा बारा तरी असतील आणि तू एकटा.
हो मी एकटाच होतो, पण ते सुद्धा.
पाहिलं, याला म्हणतात शौर्य, कर्तव्य तत्परता. ही सुद्धा एक प्रकारची देशसेवाच आहे.
हो आता तुम्ही म्हणताय म्हणून बरं नाही, ह्याला कुठलं कळायला.
एवढ्या मोठ्या गँगशी एकट्याने सामना दिला.
हो मी एकट्याने सामना कुठला सामना म्हणजे.
आला माझ्या लक्षात तुला काय म्हणायचं ते. त्या सगळ्यांनी मिळून तुझ्यावर हल्ला केला असंच तुला म्हणायचंय ना? पण जीवाची पर्वा न करता तू त्यांच्यावर प्रतिहल्ला केलास आणि सगळी घड्याळ सोडून आणली. पोलीस पदकासाठी मी तुझी शिफारस करणार आहे.
वहिनी, हो वहिनी,
भाऊजी, अहो लय खुशी दिसताय. हा, अहो तिकडे कुठं, इकडे इकडे इकडे.
आंघोळ चालली वाटत, मग बाहेर या बघू या.
नाही हो, आले आले. हा? काय हो,
हे पाहिलं का,
काय हो?
डेप्युटी साहेबांनी स्वतःच्या हातातलं दिलंय, इम्पॉर्टंट आहे.
हम्म, हशी होता सवय भाऊजी. अहो हे तर घड्याळ आहे ना बरं.
खरं आहे पण ते इथलं नाही, साहेबांनी पावलेलं आहे.
हा मग
हम्म ऑटोमॅटिक
म्हणजे हो?
म्हणजे हा ऑटोमॅटिक म्हणजे वहिनी रास्त बी चालतं.
हा हा, म्हणजे थांबतच नाही म्हणा की.
नाही नाही अजिबात नाही, थांबत नाही आणि एकदा थांबलं की पुन्हा चालत नाही.
नाही. हा असं?
ऑटोमॅटिक आहे का नाही?
हा, सगळं खरं खरं भाऊजी. अहो, याला काट कुठे आहेत? काट बघा बघा तरी काट आहेत काय?
काय काट नाही? हो काट नाही नाही वहिनी काय आहे, ह्याला काटं कुठं असतात?
हा नुसतं हा असं होय?
काटं नसतं त्याला, बिनकाटेच असतं. हो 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 टाइम तेच टाइम बघायला म्हणजे काय माणसाला काय वेळ कळत नाही काय?
मग टाइम कसा बघायचा? हा होय होय, एवढाच अंदाज असते की माणसाला अंदाज असतोय.
मग अंदाज असतो, मग अंदाजावर चालतं सगळं.
हा होय होय, नाही हो, होय होय
याला काटं नाहीत ना. हो काय बाई, काय मला वहिनी सखाराम चाट पडेल बघा.
होय होय.
हा कारण बिनकाटेच आहे ना.
कुठं इम्पोर्टेड आहे.
हे बघा आता काटा दिसत
अहो अहो भाऊजी, अहो
काय रे एवढं मोठं
विटी.
विटी पण टीव्ही सारखं दिसतंय.
हा तेच टीव्ही का काय ते, made in Japan, Hong Kong, U S A,
हा म्हणजे इम्पोर्टेड म्हण की.
imported.
कोणी दिलं?
देताय कोण? आणला असेल कुठून तरी उचलून.
उचलून हिने तोंडात ठेवून हप्त्यानं आणलाय.
ए तोला तो तो सर सर हप्त्याने सांगतोय तो, हप्त्याने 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 आणले.